नाशिक रोड येथील एकलहरा रोड परिसरात असलेल्या जिजामाता महिला शिक्षण प्रसारक व समाजसेवा मंडळ संचलित साधना एज्युकेशन इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज या प्रशस्त व अद्यवत इमारतीचा उद्घाटन सोहळा तसंच दिवंगत शिवसेना नेत्या सत्यभामा लक्ष्मण गाडेकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण रश्मी उद्धव ठाकरे आणि माजी मंत्री आमदार आदित्य ठाकरे यांच्या हस्ते तर जिल्हाप्रमुख विजय करंजकर माजी आमदार वसंत गीते यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झालं रश्मी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचं स्वागत योगेश गाडेकर आणि विशाल गाडेकर यांनी केलं देशाची प्रगती करायची असेल तर शिक्षण हे महत्वाचं दोन हजार चोवीसला आमचं सरकार आलं तर सर्व शाळा व्हर्च्युअल करू असं माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी आपल्या भाषणात सांगितलं पण खास करून आज जेव्हा मी चित्रफित बघत होतो मगाशी तेव्हा तेच विचार करत होतो मी आपल्याला देखील विचार करून विचारत होतो की एका महिलेने एवढी हिम्मत करून ताकद दाखवून जिद्द दाखवून शाळा उभारणं त्याच्यात एवढ्या विद्यार्थ्यांना शिक्षण देणं एवढं एक मोठं ट्रस्ट उभारणं आणि सगळ्यांनाच आता पुढे ते काम कसण्याची याची चिंता असते किंवा आज आपण आपल्या दोन्ही मुलांनी सहकार्य करून ही इमारत इथे घडवली सर्वांच अभिनंदन करतो हे साध काम नसत सोप काम नसतं एखादी शाळा एखादं कॉलेज एखादी अशी संस्था उभारणं त्याला चालवणं कारण काही गोष्ट बनवणं खूप सोपी असते कधी कधी पण ते बनवून पुढे नेणं चालवणं आणि ने योगायोगाने मला दहा वर्ष चौदा वर्षापूर्वी दोन हजार दहा साली उद्घाटन शाळेचा माझ्याच वाढदिवसाच्या दिवशी होत म्हणजे तेरा जून च्या दिवशी होत हा योग आहे पण वाढदिवस तेरा जून आता मला भेटला खरोखर शाळेतून काय घडू शकतो ह्याचा जर विचार केला तर आपल्या देशासाठी शाळा हा किती महत्वाचा त्याचा जर विचार केला तर आपण हैराण व्हाल आपण आपल्याला आश्चर्य होईल की शाळेतून देश पुढे कसा जाऊ शकतो आज आपण पाहतोय सगळीकडे समाज विकुरला जात आहे धर्मा धर्मामध्ये असेल जाती जातीमध्ये असेल विभाग विभागामध्ये असेल जिल्ह्यांमध्ये असेल विभागणी ही होत चाललेली या देशामध्ये दे या जगामध्ये दे आणि कुठच्याही इतर राज्यांमध्ये जर आपण पाहिलं तर एकमेव जर अशी कुठची इमारत असेल तिथे सगळे धर्म जात पर्यंत सोडून सगळे एकत्र येतात इयत्ता म्हणून असेल विद्यार्थी म्हणून असेल तर ती म्हणजे शाळा असते आणि शाळा उभारणं म्हणजे समाजकारण करणं हा माझा ठाम विश्वास आहे माहित ना त्यावेळी काय विचार केला असेल महात्मा ज्योतिबा फुलेंनी सावित्रीबाई फुलेंनी दादाबाई नवरोजींनी ह्या सर्वच महान मंडळींनी जेव्हा महिलांसाठी शाळा सुरू केल्या लहान मुलींसाठी शाळा सुरू केल्या आज विचार केला त्यावेळी महिलांना शिक्षणापासून जे वंचित ठेवलं होतं आज एका महिलेनी शाळा उभारून आपल्याला दिलेली आहे काय आपण नक्की विचार करायचं किती यांचा किती आभार मानायचे ह्याच्यावर आपण विचार करणं गरजेचं मी माझ्या वाचनात एकदा वाचत होतो की शंभर वर्षापूर्वी दीडशे वर्षापूर्वी जेव्हा महात्मा फुले शाळा सुरू केल्या तेव्हा अर्थात त्याच्या आधी गुरुकुलची जी परंपरा होती ती होती पण खूप वर्षांपूर्वी होती शेकडो वर्षांपूर्वी होती त्यानंतर महिलांना शिक्षणापासून दूर ठेवलं गेलं वंचित ठेवलं गेलं आणि जेव्हा ह्या आपल्या महान पुरुषांनी महान महिलेनी म्हणजे सावित्रीबाई फुले असतील महात्मा ज्योतिबा फुले असतील या सर्व लोकांनी महिलांसाठी दारं उघडली शाळेची एक वेगळा देश निर्माण करायचा विचार केला समाजकार्य करण्याचा विचार केला ते आज आपण बघतोय की जेव्हा महिला आज राष्ट्रपती आहेत आपल्या मुर्मू जी असतील आपल्या महिला राष्ट्रपती किंवा नगरसेविका असतात किंवा आमदार असतात खासदार असतात संचालक असतात हे सगळी जी ताकद आहे त्या शाळेतून निर्माण झालेली ताकद आहे प्रत्येक शाळेतून निर्माण झालेली ताकद आणि शिक्षणातून झालेली निर्माण ताकद आहे आज प्रत्येक शाळेचं जेव्हा जेव्हा उद्घाटन करत असतो माझा हा आवडता विषय आहे महानगरपालिकेत असो आणि नाशिक असेल पुणे असेल जिथे जिथे मला मंत्री म्हणून पण बोलायचं शाळेचं उद्घाटन करायचं कधीही मी नाही बोलायचं नाही कारण शाळा घडवणं शाळेतून विद्यार्थी घडवणं म्हणजे समाजकारण करणार माझे आजोबा वंदनीय इंदुरीय सम्राट बाळासाहेब ठाकरे ने नेहमी सांगायचे की शिवसेनेचं ध्येय काय तर वीस टक्के राजकारण असलं तरी ऐंशी टक्के समाजकारण आहे आणि त्या वीस टक्के राजकारणातून देखील वीस टक्के राजकारण देखील शंभर टक्के समाजकारण करणं हे आपल्यासाठी महत्वाचं असत आज जेव्हा आपण शाळा सुरू करतो शाळेला पुढे नेत असतो शाळेतून शिकलो शिक्षण घडण म्हणजे समाज घडणं हे तेवढंच महत्वाचं असतं आणि माझे जे आवडती नेते देशातले जागतिक नेते टोनी ब्लॅन त्यांना देखील विचारलं गेलं आता की तुम्ही जेव्हा प्रधानमंत्री बनाल तेव्हा तुमच्या पहिल्या तीन प्रायोरिटी काय असतील पहिली तीन कामं तुम्ही काय करणार काय सुधारणार या देशामध्ये तर त्यांनी उत्तर हेच दिलं की पहिलं मी सुधारेन ते म्हणजे शिक्षण दुसरं सुधारेन ते म्हणजे शिक्षण तिसरं सुधारेन म्हणजे शिक्षण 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 <laughs> अनेक देशांमध्ये शिक्षण करा शिक्षण सर्वोच्च मान असतो सर्वोच्च मान त्यांना दिला जातो प्रथम मान त्यांना दिला जातो कारण सर्वांनाच माहिती की जो देश शिकला तो पुढे गेला आपण रिक्षांच्या मागे पाचतो मुलगी शिकली प्रगती झाली हे नुसतं वाचण्यासाठी नसतं हे खरोखर आहे कारण आपण पाहतो की समाज जर आपल्याला पुढे जायचं असेल प्रगती करायची असेल एका परिवाराला प्रगती करायची असेल एका व्यक्तीला प्रगती करायला करायची असेल एका समाजाला प्रगती करायची असेल तर शिक्षण हे सर्वात महत्वाचं असतं मुंबईच्या शाळेमध्ये असेल किंवा इतर सरकारी शाळांमध्ये असेल माझा प्रयत्न हाच असायचा की शिक्षणा शिक्षणाची जी पद्धत आहे ती आता मॉडर्न कशी करू शकतो आधुनिक कशी करू शकतो उद्धव साहेबांनी देखील आपल्याला आठवत असं मुंबई महानगरपालिकेच्या शाळेमध्ये व्हर्च्युअल क्लासरूम आणले एक शिक्षिका एका वर्गात साधारणपणे सहाशे शाळेला एका एक वेळी शिकू एक शकत ही पद्धत आपण पर मुंबई महानगरपालिकेच्या शाळेत आणली आणि स्वप्न जेव्हा माझं तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा आपण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये हेच आपण व्हर्च्युअल क्लासरूम आणू शकतो आपलं सरकार असून आपण ह्या सगळ्या गोष्टीला सुरुवात करत होतो कोविडचा काळ आला थोडा स्पीड ब्रेकर आला मध्ये सरकार आपलं पडलं तरी देखील दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा एकदा तेव्हा मला प्रत्येक शाळेमध्ये व्हर्च्युअल क्लासरूम असेल वर हल्ली किती लोकांकडे फोन आहे गमती जमती किती लोक फॉरवर्ड करत असतात सर्व करत असतात हल्ली लहानपण पण फोन हातात घेतात पहिले पुस्तकाच्या फोन आवडते आहे पुस्तकं तेवढीच महत्वाची पण प्रत्येक शाळेमध्ये आपण त्याच त्याद्वारे शिक्षण आणण्याचा प्रयत्न करत आहोत मूळ गोष्ट हीच जसं आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असतो तसं इथे जे मैदान मैदानात आपण विनंती करेन की हे मैदान असंच जपा आणि वाढवता आलं तर वाढवलं पाहिजे पण मैदानी खेळ प्रत्येक शाळेत असायलाच पाहिजे मैदान असायला पाहिजे लायब्ररी असायला पाहिजे कॅन्टीन असायला पाहिजे ते आपण सगळं करत आहात मी आपल्या प्लॅन मध्ये पाहत होतो खरोखर मला आनंद होतोय पुन्हा एकदा इथे आल्यानंतर जसं मी सांगितलं की ह्याच्यापेक्षा कुठचंही काम मोठं नाही जेवढं काम शाळा सुरू करणार मी आपल्या सर्वांनाच सगळे जे इथे संचालक मंडळ बसलेले आहे शिक्षक आलेले आहेत शिक्षिका आलेले आहेत सगळ्यांचे जे विद्यार्थी आहेत त्यांचे आई वडील असतील सगळ्यांनाच पुन्हा एकदा शुभेच्छा देतो शिवसेनेच्या उत्तर महाराष्ट्राच्या महिला आघाडी प्रमुख नगरसेविका शिवसेनेची बुलंद तोफ अशी ओळख असलेल्या दिवंगत सत्यभामा गाडेकर यांनी पूर्व भागात इंग्लिश मीडियम शाळा तसेच ज्युनियर कॉलेज सुरू करण्याचा मानस दोन हजार दहा मध्ये पूर्णत्व डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत आमच्या मातोश्री सत्यभामा गाडेकर यांनी लावलेल्या छोट्याशा वृक्षाचा आता वटवृक्ष झालाय असं शाळेचे संचालक योगेश गाडेकर यांनी यावेळी सांगितलंय खर तर आज आईचं जे स्वप्न होतं ते साकार झालंय असं मनापासून वाटतं महिलांनी महिलांसाठी व परिसरातील गोरगरीब मुलांसाठी ही इंग्रजी माध्यमाची शाळा जिजामाता महिला शिक्षण प्रसारक संचालित साधना एज्युकेशन इंग्लिश मीडियम स्कूल या नाशिकड पूर्व विभागात त्यांनी दोन हजार तास दहा साली स्थापना केली आज तिचं भव्य अशा नवीन वास्तूमध्ये रूपांतर होतं आहे त्याचं ते लावलेलं त्यांनी वृक्ष होतं आज त्याचं वटवृक्ष होत आहे आणि त्यासाठी आमचं भाग्य ज्यांच्यावर आमची नितांत श्रद्धा आहे असं ठाकरे परिवारातील आमच्या रश्मीताई ठाकरे व आदित्यसाहेब ठाकरे यांच्या हस्ते हा जो कार्यक्रम झाला त्यामुळे खरंच आईचं आज स्वप्न पूर्ण झालंय मनापासून म्हणजे आम्हाला हे जाणवतं आहे आणि असंच यापुढेही समाजसेवेचं काम समाजसेवेचा वसा जो आईने दिलेला वारसा आहे तो पुढे नेण्याचा प्रयत्न करेल कारण की आम्हाला माहीत आहे आम्हाला त्याची जाणीव आहे की आईने खूपच कमी व्हायत कमी वेळात आमच्यावर खूप साऱ्या मोठमोठ्या जबाबदाऱ्या दिल्या आईचं कर्तृत्वही खूप मोठं होतं त्याची आम्हाला जाणीव आहे त्याच पद्धतीने आईच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही हे आज समाजसेवेचं कार्य करीत आहोत करीत राहणार यासाठी माझे नातेवाईक असेल माझे संस्थेतील सर्व सदस्य असतील माझ्या परिसरातील वॉर्डातील नागरिक असेल माता भगिनी असेल या संस्थेत ज्यांचे विद्यार्थी शिकत आहेत ते पालक असेल यांचं आमच्या परिवारा भक्कम अशी साथ असते ती नेहमी लाभत असते त्यांची स सा, साथ व त्यांच्या सदिशा कायम आमच्या परिवारासोबत राहतील राहो हीच आई जगदंबेच्या प्रार्थना करतो धन्यवाद या ठिकाणी आत्ता साडेपाचशे ते सहाशे विद्यार्थी या ठिकाणी शिकत आहेत नर्सरी ते अकरावी बारावी कॉमर्स आणि सायन्स इंग्रजी माध्यम या ठिकाणी संस्थेच्या वतीने सुरू आहे या संस्थे ही संस्थेची इमारत अशी प्रशस्त अशी असून या ठिकाणी मुलांना खेळण्यासाठी ग्राउंडही मोठा आहे व सर्व अद्ययावत सुविधा या शाळेच्या इमारतीमध्ये आहे कम्प्युटर लॅब असेल सायन्स लॅब असतील म्युझिक रूम असेल स्पोर्ट्स रूम असेल स्केटिंग असेल बास्केटबॉल असेल अशा विविध असे सगळे खेळ पण शिक्षणासोबत त्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी विविध अशा स्पर्धा असतील संस्थेचा मानस आहे की या इमारतीच्या माध्यमातून संस्थेच्या माध्यमातनं आपल्या नाशिकमधील मुली जास्तीत जास्त सी एम पी एस सी स्पर्धा स्पर्धा परीक्षांमध्ये कसे पुढे नेता येतील या टाय या यासाठी मोठा प्रयत्न या संस्थेचा असणार आहे यावेळी माझी आमदार युगेश घोलप माजी महापौर नैना घोलप कामगार नेते जगदीश गोडसे माजी नगरसेविका भारती ताजनपुरे सुनीता कोठोळे माजी नगरसेवक प्रशांत दिवे संतोष साळवे मनीषा वज्रे जयश्री गाडेकर तसंच शालेय समिती सदस्य मुख्याध्यापक शिक्षक कर्मचारी वृंद पालक विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते यावेळी शाळेच्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करत सर्वांची मनं जिंकली नितीन बोराडे न्यूज टुडे नाशिक रोड